नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी बेसनपासून ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. काही टिप्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर प्रत्येकाला अगदी मार्केटसारखा मऊसूद, जाळीदार आणि घशामध्ये न चिकटणारा असा ढोकळा बनवता येईल. तसं जर पाहायला गेलं तर ढोकळा बनवायला अगदी सोपा आहे, पण काही थोड्याफार टिप्स आहेत, त्या जर लक्षात आपण ठेवल्या तर प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नातच सहजरित्या जमेल असा हा ढोकळा आहे. अचूक प्रमाण वापरून जर बनवला तर तो सहजरित्या अगदी मार्केटसारखा ढोकळा बनतो आणि बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. कमी साहित्यामध्ये आणि कमी पसारा करता झटपट होणारा असा ढोकळा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. ढोकळा बनवत असताना काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत, त्या टिप्स मी तुम्हाला त्या त्या वेळेला सांगत जाणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जर ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा अजिबात फसणार नाही, एकदम मऊसूत आणि जाळीदार ढोकळा हा बनणार. हा जो ढोकळा बनवणार आहे तो घरच्या डाळीच्या पिठापासून मी बनवणार आहे. मग तुम्ही बेसन कोणतंही वापरू शकता, असं काही नाही की ते विकतचं बेसन आहे, घरच्या डाळीच्या पिठाचं आहे. कोणतंही डाळीच्या पिठाचं जरी बेसन घेतलं तर ढोकळा बनवण्याची तीच जर पद्धत वापरली तर ढोकळा सहजरित्या बनवता येतो. आता माझ्याकडं जे घरी पीठ होतं तेही घरच्या डाळीचं पीठ होतं, ते पीठ मी इथे घेऊन ढोकळा बनवणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, ढोकळा एकदम मऊसूत झालेला आहे, ढोकळ्याला जाळीही छान पडलेली आहे आणि एकदम मऊसूत असा स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे. पाहता क्षणी खावासा वाटणार आणि अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो तसा ढोकळा इथे झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता तो कसा बनवायचा, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे पाहू शकता, एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. हे डाळीचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. बेसन घेत असताना किंवा डाळीचं पीठ जे घेत असताना ते 2 ते 3 वेळा छान असं चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही गाठी राहत नाहीत आणि आपला ढोकळा फुलून येण्यासाठी मदत होते, म्हणून पीठ नेहमी चाळून घ्यायचं. एक वाटी पीठ जर घेतलं असेल तर 1 चमचा त्यामध्ये साखर घालायची आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे आपण जे जेवणासाठी किंवा स्वयंपाकासाठी जे तेल वापरतो ते 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळं आपला ढोकळा हलका फुलका होतो आणि घशामध्ये अडकत नाही. आणि तुम्ही ते पाहू शकता, हिरव्या मिरचीचे काप घातलेले आहेत. मिरची तुम्ही ठेचून बारीक करून घेऊ शकता, त्यामध्ये आल्याचे काप हे तुम्ही थोडेसे बारीक करून घालू शकता आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर बनवत असताना मी पाणी वापरलेलं आहे. एक वाटीसाठी मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यातील पाऊण ग्लास पाणी आपल्याला इथं बॅटर बनवण्यासाठी लागणार आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. एकदम पाणी घातलं तर पाण्याचा अंदाज येणार नाही आणि पीठ जास्त सैलसर होईल.
थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालून पीठ छान असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. ढोकळा बनवत असताना पीठ जर तुम्ही जास्त सैलसर किंवा जास्त घट्टसर जर घेतलं तरी तुमचा ढोकळा बिघडू शकतो. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही नेहमी ढोकळा बनवत असताना लक्षात ठेवा. जास्त घट्टसर जर ठेवलं तरी ढोकळा मऊसूत होत नाही. त्यामुळं तुम्हाला मी पुढे दाखवीनच की आपल्याला अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घेत आहे. एक वाटीसाठी पाऊण ग्लास पाणी मला यासाठी पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. आणि तुमचं डाळीचं पीठ म्हणजे मोठं असतंय काही काही वेळेला किंवा बारीक असतंय, त्यावरती पण डिपेंड करतं की पाणी कमी अधिक प्रमाणात लागू शकतं. तुम्ही ते पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. असं आपल्याला सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही हळद चिमूटभर घालू शकता, परंतु हळद घालत असताना जास्त प्रमाणात जर हळद पडली तर ढोकळ्याचा कलर चेंज होतो. तुम्ही फूड कलर वापरत असाल तरी वापरू शकता. मी इथे हळदी घातलेली नाही किंवा कोणताही फूड कलर घातलेला नाही. आपल्याला गरम पाणी इथे मी एका कढईमध्ये करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्येही ढोकळा छान असा वाफवून घेऊ शकता. ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्याला थोडंसं तेल लावून घातलेलं आहे. एका कढईमध्ये पाणी गरम होतं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि हे 10 ते 15 मिनिटांसाठी बॅटर छान असं भिजलेलं आहे. पीठ आपण छान असं भिजवून घेतलेलं आहे. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि लिंबाचा रस घातल्यानंतर छान असं मी मिश्रण फेटून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. थोड्या वेळासाठी छान असं फेटून घेतलं. खाण्याचा सोडा जो आहे तो मी चिमूटभर घातलेला आहे. तुम्हाला जर इनो वापरायचा नसेल तर ती तुम्ही एक वाटी बेसनसाठी 1 चमचा खाण्याचा सोडा त्यामध्ये वापरू शकता, परंतु मी इनो वापरून बनवणार आहे म्हणून मी इथे किंचितसा म्हणजे चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी त्यामध्ये इनो आपल्याला घालायचा आहे, म्हणजे मी आपलं जे बॅटर आहे छान असं फुलून येईल. इनो वापरणार नसाल तर तुम्ही खाण्याचा सोडा वापरला तरी चालू शकतो. आणि मी हा ढोकळ्याचं जे बॅटर आहे पाण्यामध्ये भिजवलेला आहे. तुम्ही पाण्याऐवजी दही वापरला तरी ढोकळ्याची आंबट गोड जी टेस्ट आहे तीही खूप छान लागते. तुम्ही ते पाहू शकता. एक सॅचेट मी घेतलेला आहे आणि त्यातील जे काही आपल्याला इनो आहे तो आपल्याला ॲक्टिव्ह करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. हा जो इनो आहे त्यावरती 2 ते 4 थेंब त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तुम्ही ते पाहू शकता इनो छान असा ॲक्टिव्ह झालेला आहे. आता आपल्याला हा बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इनो छान असा फुलून आलेला आहे आणि त्यामुळे आपलं बॅटरही आहे. इनो जसजसा बॅटरमध्ये मिक्स होईल म्हणजे या मिश्रणामध्ये मिक्स होईल तसं तसं आपलं जे ढोकळ्याचं मिश्रण आहे ते छान असं फुलून येणार आहे. तुम्ही ते पाहू शकता छान असं मिश्रण आपलं फुलून आलेलं आहे. हे मिश्रण आता एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका साईडला पाणी पण छान असं गरम झालेलं आहे आणि आपल्याला ढोकळा छान असं शिजण्यासाठी ठेवायचा आहे. आता हे ज्यावेळी आपण इनो घालतो त्यावेळी जास्त वेळ थांबायचं नाही, पटकन ही जी प्रोसेस आहे ते पटकन करून घ्यायची आहे, जास्त वेळ थांबायचं नाही. आणि जे काही मिश्रण आहे ते इथेच फुलून येतं, नंतर शिजताना फुलून येत नाही. आणि तुम्ही ते पाहू शकता पाणी पण छान असं गरम झालेलं आहे आणि या डब्याला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे ढोकळा सहजरित्या डब्यातून साईडला होईल, डब्याला चिकटणार नाही.
अशा पद्धतीने मी जे काही मिश्रण आहे ते एका डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने फक्त मी मिश्रण ते पसरून घेतलेलं आहे. आपल्याला हा डबा टॅप करायचा नाही किंवा जे मिश्रण जसं फुललेलं आहे ते तसंच ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला हे भांडं जे आहे ते मी जाळीवरती ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि झाकण ठेवून साधारणतः 20 मिनिटांसाठी हा ढोकळा आपल्याला छान असा शिजू द्यायचा आहे. हा ढोकळा शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत. तोपर्यंत आपल्याला ढोकळ्यासाठी जी फोडणी लागणार आहे ती फोडणी करून घेऊया. तुम्ही ढोकळा कुकरमध्येही शिजवू शकता किंवा तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्यामध्ये तुम्ही शिजवून घेऊ शकता. मी फोडणीसाठी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं मी घातलेली आहेत. कढीपत्ता धुवून घेतलेला, त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं असेल त्यामुळे थोडंसं फोडणीमध्ये पाणी तुम्हाला दिसत असेल. कढीपत्ता छान असा मी तेलामध्ये टाकल्यानंतर एक मी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे ती तेलामध्ये घातलेली आहे आणि थोडासा आपल्याला हिंग घालायचा आहे. फोडणीमध्ये थोडासा हिंग घालायचा. बनवलेली फोडणी पण छान चविष्ट होते आणि ढोकळ्यावरती अशी फोडणी तुम्ही घातली तर ढोकळा खाण्यासही खूप छान लागतो. त्यामुळे फोडणीमध्ये नेहमी हिंग हा वापरायचा. आता त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि साधारणतः 2 मोठे चमचे त्यामध्ये साखर घालायची आहे. मग तुम्हाला जेवढ्या प्रमाणात गोड बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये साखरेचं पाणी बनवू शकता. मी 2 चमचे त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि आता इथे साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार आहे. तुम्ही चटणीही बनवू शकता ढोकळ्यासोबत खाण्यासाठी, परंतु मुलं माझे असाही ढोकळा खातात, थोडासा सॉस घेतात सोबत खाण्यासाठी, म्हणून मी चटणी बनवलेली नाही. आणि 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ढोकळा आपला शिजलेला आहे. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. चाकूला जर मिश्रण चिकटलं नाही तर ढोकळा आपला शिजलेला आहे असं समजायचं आणि जर मिश्रण थोडंसं चिकटलं तर ढोकळा आणखी थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवायचा आहे. मी आता ढोकळा साईडला काढून घेतलेला आहे. 15 ते 20 मिनटं ढोकळा थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. ढोकळा शिजलेला आहे की नाही चेक करताना मध्यभागी चेक करायचं, कारण ढोकळा मध्यभागी शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. बाजूने ढोकळा शिजतो पण मध्यभागी कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यभागी आपण ढोकळ्याच्या मध्यभागी चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहायचं ढोकळा शिजलेला आहे की नाही आपल्याला समजतं. आणि 10 ते 15 मिनिटांनंतर मी ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता ढोकळा एकदम मऊसूत असा झालेला आहे. ढोकळ्याला छान अशी जाळी पडलेली आहे, एकदम स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे. आणि पाहता क्षणी तो ढोकळा घरी बनवलेला आहे का मार्केटसारखा आहे हे तुमच्या लक्षात येईल. एकदम मार्केटसारखा ढोकळा झालेला आहे.
अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवला तर प्रत्येकाला तो ढोकळा जमेल असा हा सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेला आहे. आता या ढोकळ्यावरती थोडीशी फोडणी घालूया. मग हे जे गोड पाणी आहे ते तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तुम्ही ओल्या खोबऱ्याचे जर काप असतील ते थोडेसे किसून घालू शकता किंवा तुम्हाला जर चटणी आवडत असेल ढोकळ्यासोबत तर चटणी बनवू शकता. थोडीशी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आपण ढोकळा आता कट करूया. मी तुम्हाला कट करून दाखवते ढोकळा आपला मऊसूत आणि जाळीदार कसा झालेला आहे तो. चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे आणि कट करतानाही तुमच्या लक्षात येत असेल की ढोकळा एकदम मऊसूत झालेला आहे. इतका हलका फुलका ढोकळा बनतो. अशा पद्धतीने जर बनवला तर सोप्या सोप्या ज्या टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर कोणाचाही ढोकळा फसणार नाही. तुम्ही ते पाहू शकता एकदम हलका आणि मऊसूत झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने लहान मोठे काप तुम्ही करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने ढोकळा कट करून घेतलेला आहे आणि आता तुम्हाला एक पीस काढून दाखवते. एकदम हलका फुलका आणि जाळीदार ढोकळा झालेला आहे. खूप छान असा ढोकळा झालेला आहे आणि ढोकळ्याला छान अशी आतूनही जाळी पडलेली आहे आणि घरच्या डाळीच्या पिठापासून बनवलेला आहे. कोणताही फूड कलर वापरलेला नाही. तुम्ही ते पाहू शकता. 15 ते 20 मिनिटात झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा तुम्हाला जर छोट्याशा भुकेसाठी जरी बनवायचं असेल तर अशा पद्धतीने ढोकळा बनवू शकता. अगदी मार्केटसारखा ढोकळा बनतो. हा ढोकळा तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा साखरेचं जे आपण पाणी बनवलेलं आहे ते वरती थोडंसं मिक्स करून त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर चटणी बनवून त्याच्यासोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम हा ढोकळा लागतो आणि तोंडात टाकताच विरघळणारा ढोकळा तयार झालेला. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे तो कसा बनवायचा आणि या टिप्स जर फॉलो केल्या तर प्रत्येकाला सहजरित्या जमल. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.